विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. Ahmednagar जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात वातावरण चांगलंच तापायला सुरुवात झाली. निवडणुका कोणत्याही असो, Ahmednagar जिल्ह्यात एक नाव नेहमी चर्चेत असतं, ते म्हणजे विखे कुटुंब. लोकसभा असो, विधानसभा असो की साधी ग्रामपंचायत असो, या नावाची charchahonarch. त्यांच्यावर विविध आरोप होतात, राजकारणात त्यांना घेरण्याचाही प्रयत्न सातत्याने होतो. यंदा शिर्डीतही विखे यांना अवघडच गणित असेल असंही अनेकदा म्हटलं जातं. पण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा वास्तव चेहरा, त्यांच्या बाबतचं वास्तव फार वेगळं आहे. नेमका कसा आहे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा वास्तव चेहरा? शिर्डीत यंदा खरोखर अवघड स्थिती आहे का? विखे पाटलांबाबत पक्षातही नेमकी सद्यस्थिती काय आहे? याच विषयाचा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात charchahonarch. मित्रांनो, शिर्डीत राधाकृष्ण विखे पाटील यांना वातावरण कसं असेल हे पाहण्याआधी आपण विखे पाटलांविषयी काही वास्तवदर्शी गोष्टी आहेत त्यावर एक नजर टाकू. विखे कुटुंबियांचं अनेक आरोप प्रत्यारोप त्या कुटुंबावर केले जातात, परंतु प्रत्यक्षात प्रत्येक क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान अनमोल आहे. राजकीय क्षेत्राचा विचार केला तर ते मंत्री झाल्यापासून त्यांनी जे काही निर्णय घेतलेत त्यावरून त्यांची उपयुक्तता लक्षात येते. सर्वात मोठा आणि महत्त्वाचा विषय म्हणजे निळवंडे पाणी योजनेची मार्गी लावलेला प्रश्न. कुणी किती लढा दिला याच्या गप्पा होतच राहतील, परंतु त्याला मूर्त रूप देण्याचं काम विखे पाटील यांनी केलं हे वास्तव नाकारून चालणार नाही. आकारी जमिनींचा मागील अनेक वर्षापासून सुरू असणारा लढा खऱ्या अर्थानं त्या लढ्याला न्याय देण्याचं काम विखे पाटलांनी केलं. त्यांच्या पाठपुराव्यानंतर आकारी जमिनींचा प्रश्न मार्गी लागला. त्याचप्रमाणे जवळपास सुमारे 100 वर्षांपासून प्रलंबित असलेला हरेगाव मळ्यातील जमिनीचा प्रश्न देखील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारानंच मार्गी लागला. शेतकऱ्यांना जमिनी परत करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात पक्ष धोरणालाही त्यांनी अनेकदा चॅलेंज दिलं होतं. इतकंच नव्हे तर थेट केंद्रात जात अमित शाह यांची देखील भेट घेत त्यांनी याबाबत माहिती दिलेली होती. याबाबत सातत्याने पाठपुरावा देखील त्यांनी केला आणि त्याचं फलित म्हणजे आता कांदा व बासमती तांदूळ यावरील उठवलेले निर्यात मूल्य. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 1 रुपया देखील निर्यात मूल्य त्या ठिकाणी भरावे लागत नाही. शिक्षण क्षेत्राचा जर विचार केला तर आज बालवाडीपासून तर अनेक औद्योगिक क्षेत्रातील शिक्षण देण्याची व्यवस्था त्यांनी केली. आज लाखो विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानदान घेत असतात. तसंच हजारो कुटुंबांना यामुळे रोजगार मिळालाय हे देखील वास्तव आहे. सहकार क्षेत्रात त्यांचे असणारे योगदान याबद्दल वेगळं सांगण्याची गरज नाही. सहकार क्षेत्रातील मुहूर्त मेढच विखे कुटुंबानं रवली असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आज आरोग्य क्षेत्रात त्यांच्या रुग्णालयानं खूप मोठा वाटा उचललाय. आज कमी किमतीत आरोग्य सुविधा त्यांच्याच रुग्णालयात मिळतात हे नागरिकच बोलून दाखवतात. आणि कितीही जहरी टीका होऊ द्या, फेक नरेटिव्ह येऊ द्या, पण हाच त्यांच्या समाजासाठी झटण्याचा खरा वास्तववादी चेहरा आहे. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांनी किंवा फेक नॅरेटिव्ह पसरवणाऱ्यांनी यातील 10% तरी काम केलंय का हे पाहणं मजेचं ठरणार आहे. आता आपण एकदा नजर टाकूया ती म्हणजे शिर्डीत विखे पाटील यांना खरंच वातावरण अवघड आहे का यावर. shirdividhansabhamatadarsangh जर पाहिला तर 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार शिर्डी मतदारसंघात संगमनेर तालुक्यातील आश्वी महसूल मंडळ, राहता तालुक्यातील राहता, राजुरी, लोणी ही महसूल मंडळ आणि शिर्डी व राहता पिंपळास नगरपालिकेचा समावेश होतो. आश्वी महसूल मंडळ संगमनेर तालुक्यातील जरी असलं तरी येथील बहुतांश प्रश्न विखे पाटलांनी मार्गी लावलेले आहेत. तसंच निळवंडेचे पाणी या गावापर्यंत आणून शेतकऱ्यांचे प्रश्नही मिटवले. त्यामुळे येथील जनता आजही विखे पाटलांचे आभार मानताना दिसते आणि हे वास्तव आहे. तसंच या आश्वी महसूल मंडळातील राजकीय वजनही विखे पाटील यांच्यावरच अवलंबून आहे किंवा त्यांचं वजनही मोठं आहे, मग तो कोणी असो. त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्वसामान्य सुटलेले प्रश्न, रोजगार, शेती आदी प्रश्न सुटल्यानं येथे विखे पाटलांना मताधिक्य राहील यात शंका नाही असं बोललं जात आहे. आता राहुरी तालुक्यातील राहता, राजुरी, लोणी या महसूल मंडळाचा जर विचार केला तर सहकाराच्या माध्यमातून त्यांनी या भागात मोठा रोजगार दिलाय. शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्या त्यांच्या शैक्षणिक संस्थांमध्ये येथील सर्वसामान्य मुलांची उच्च दर्जाच्या शिक्षणाची सोय झाली आहे. तसंच नवीन नियोजित असणाऱ्या MIDC मुळे येथील तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, तो भाग वेगळाच. त्यामुळे येथील नागरिक विखे पाटलांची साथ सोडतील असं तरी वाटत नाही. येथील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही विखे पाटील यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे राजकीय सोबतच सामाजिक शक्तीही त्यांच्या पाठीशी उभी राहील हे वास्तव आहे. आता राहिला विषय शिर्डीचा. येथील राजकीय गणित व विखे पाटलांच्या हिशोबानेच इथली राजकीय गणित सुटतात हे सगळ्यांना माहिती आहे. विविध सोसायटी असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, काय असेल ते, याच्यावरती राजकीय वलय वजन जे आहे ते विखे पाटलांचं आहे. पक्ष कोणताही असो, त्यांचा वरदहस्त असल्याशिवाय तेथे कोणतीही निवडणूक जिंकून येत नाही असं नागरिक खाजगीत बोलताना दिसतात. त्यांनी आणलेल्या सुविधा असतील, विविध विकास कामं असतील, ही देखील त्यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे येथे त्यांना मताधिक्यात कमतरता येईल असा काही धोका वाटत नाही. एकंदरीतच विखे पाटील यांच्यासाठी शिर्डी हा मतदारसंघ सेफ असून येथे बहुतांश मतांनी त्यांचा विजय होईल असं म्हटलं जातं. मित्रांनो, आम्ही जे मांडलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.